अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे ती शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार अशी. महत्त्वाचं म्हणजे अजित पवार आणि शरद पवार गेल्या महिन्याभरामध्ये अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र दिसून आले आणि त्यांच्यामध्ये एकत्र येण्याबद्दल चर्चा झाली असंही बोललं जात आहे. त्यातच आता प्रहार संघटनेचे नेते आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी शरद पवार आणि अजित पवार दोनही नेते आधीपासूनच एकत्र आहे असं म्हटलंय आणि असं माझ्याकडे पुरावं असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे राजकारणात सगळ्यांच्या भुवया उंचावल्या गेल्या आहेत. बच्चू कडू म्हणतात की राज्याच्या राजकारणात शरद पवार आणि अजित पवार हे कधीही एकमेकांपासून दूर गेले नाहीत, ते आता एकच आहेत आणि पहिलेही एकच होतं. खरं तर शरद पवार आणि अजित पवार हे दोघेही कधी एकमेकांपासून दूर झालेच नव्हते याची मला खात्री आहे. दोनही पक्ष एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्यात, हे मात्र फक्त केवळ सत्तेसाठी चाललंय असं वाटतंय. पण हे दोनही पक्ष पुन्हा एकत्र आले काय किंवा नाही काय, त्यामुळे सामान्य जनतेला काहीही फरक पडत नाही असंही बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. तर दोनही नेते एकत्र येणार असल्यानं त्यांच्याकडे पुरावे असल्याचंही बच्चू कडू म्हणतायत.